नमस्कार सर्वांना, जय भीम. मी सागर शिंदे. आज एक अतिशय महत्त्वाचा संदर्भ आपल्याला सांगणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संघ यांचे संबंध कसे होते, त्यांचा संवाद किती होता, तर हे बघणं फार महत्त्वाचं ठरतं. मी या अगोदरसुद्धा एक संदर्भ सांगितलेला आहे आणि तो सगळीकडे आता पसरलेला आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कराड येथे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शाखेला भेट दिली होती 2 जानेवारी 1940ला आणि त्याची बातमी केशरी वर्तमानपत्रामध्ये आलेली आहे, त्यासोबतच जनतामध्ये सुद्धा आलेली आहे. त्यासोबतच त्या ठिकाणी एक केदार गाडगीळ म्हणून संशोधक आहेत, त्यांनीसुद्धा त्यावेळेला शाखेत जे लोक उपस्थित होते त्यांच्याशी काही पत्रव्यवहार केलेला आहे, तर ती पत्रसुद्धा उपलब्ध आहे. आणि या सगळ्या वेगवेगळ्या जे काही तथ्य, प्राथमिक साधनं म्हणता येईल की याच्यावरनं हे आता नक्की झालं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्या ठिकाणी भेट दिली होती. आणि त्यानंतर त्यांनी म्हटलं होतं की काही बाबतीत मतभेद असले तरी या संघाकडे मी आपलेपणाने पाहतो आणि संघ हा आपलेपणाचा विचार घेऊनच समाजामध्ये जातो, बंधुभावनेने काम करतो. आज या ठिकाणी आणखीन एक महत्त्वाचा संदर्भ आपल्यासमोर आणणार आहे. आपल्याला माहिती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या देशाची घटना लिहिली, घटनेचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत आणि त्या एवढी मोठी घटना त्यांनी आपल्याला दिली आणि त्या घटनेवरती आपला देश चालतोय. ही घटना 1949ला आपण स्वीकारली, त्यानंतर नंतर निवडणुका झाल्या पुन्हा 1952ला. तर या निवडणुकीमध्ये बाबासाहेबांना काँग्रेसने पराभूत केलं. खरं तर ज्या व्यक्तीने आपल्या देशाची घटना निर्माण केली त्यांना संसदेमध्ये बिनविरोध घ्यायला पाहिजे होतं. फक्त ते घटना निर्माते होते असं नव्हतं, तर ते कायदेतज्ञ होते, खूप मोठे अभ्यासक होते, या भारतातल्या खूप मोठ्या जनतेचे प्रतिनिधी होते. तर त्यांचं प्रतिनिधित्व या लोकांनी नाकारलेलं आहे. हे झाल्यानंतर 1954ला भंडाऱ्याची पोटनिवडणूक झाली संसदेची आणि या पोटनिवडणुकीला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे उभे राहिले होते. तर या भंडाऱ्याच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ प्रचारक दत्तोपंत ठेंगडी यांनी बाबासाहेबांना त्या ठिकाणी पाठिंबा दिला, त्यांचा प्रचार केला, जाहीर पत्रक काढलं, ठिकठिकाणी सभा घेतल्या, हे सर्व केलेलं आहे. म्हणजे बघा, संघाच्या प्रचारकांनी बाबासाहेबां संसदेत जावे, निवडून यावे यासाठी प्रचार केला, सभा घेतल्या, पत्रक काढलं, काम केलं भंडाऱ्यामध्ये. आता हे मी बोलतोय तर तुम्ही म्हणशाल की संदर्भ काय, तर त्यासाठीच मी एक संदर्भ या ठिकाणी आपल्यासमोर सादर करणार आहे. आणि तो संदर्भ सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाबासाहेबांच्या वृत्तपत्रामधला संदर्भ आहे, जनतामधल्या. जे आता हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लेखन आणि भाषणे खंड 18 भाग 3 आहे आणि याच्यामध्ये आपल्याला 300 73 पेज नंबरवरती हा संदर्भ या ठिकाणी येतो आणि तो जनता या साप्ताहिकमधील आहे, जो जो वृत्तपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केलेलं होतं. 24 एप्रिल 1954चा अंक आहे आणि त्या अंकामध्ये पहिल्याच पेजवरती हे सगळं वृत्त आलेलं आहे. त्या वृत्तामध्ये ते वृत्त असं आहे की 20 एप्रिल 1954 रोजी सकाळी 10 वाजता विमानाने दिल्लीहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माईसाहेब या नागपूरला पोचलेले आहे आणि त्या ठिकाणी भव्य स्वागत त्यांचं त्या ठिकाणी होत आहे. हे सगळं वृत्त या ठिकाणी आलेलं आहे आणि खूप मोठा जनसमुदाय त्यांच्या दर्शनासाठी माउंट हॉटेलच्या पटांगणामध्ये जनसमुदाय उभा आहे असंही त्यामध्ये म्हटलेलं आहे. आणि त्यानंतर असं म्हटलेलं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भंडारा संसद पोटनिवडणुकीत उमेदवार म्हणून उभे राहिल्यानंतर मध्य प्रदेशातील अनेक पक्षांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पाठिंबा असल्याचे जाहीर केले. डॉक्टर बाबासाहेब जे तेथे आल्यानंतर मग त्यांना ज्या पक्षांनी पाठिंबा दिलेला आहे तर ते म्हणतात की पाठिंबा देणाऱ्या पक्षांच्या कार्यकर्त्यांना मुद्दाम निमंत्रित करण्यात आले, म्हणजे बाबासाहेबांच्या सोबत चर्चा करण्यासाठी. आणि या मेळाव्यात जे पक्षांनी पाठिंबा दिला त्यांचे जे प्रतिनिधी आहेत त्यांना जे निमंत्रित करण्यात आलं होतं, तर या मेळाव्यामध्ये मध्य प्रदेश जनसंघाचे दत्तोपंत ठेंगडी, प्रस पक्षाचे श्री आवारी, हातमाग विणकाम संघाचे श्री राबा कुंभारे अशी अनेक नावं त्याच्यामध्ये आलेले आहे. तर यामध्ये पहिलंच नाव मध्य प्रदेश जनसंघाच्या दत्तोपंत ठेंगडी यांचं आहे. त्यानंतर शेवटी असं म्हटलंय की इत्यादी प्रतिष्ठित कार्यकर्ते उपस्थित होते, म्हणजे हे दत्तोपंत ठेंगडी त्या निमंत्रितांच्या बैठकीला मेळाव्याला उपस्थित होते. त्यांनी त्या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे जनसंघाने. जनसंघ म्हणजे काय, तर आताचं भाजप जे आहे त्याचंच पूर्वीचं नाव जनसंघ आहे. या एकूण निवडणुकीच्या संदर्भामध्ये आणखीन एक लेख जनतामध्ये आलेला आहे. तो जो लेख आहे तर त्याची तारीख आहे 1 मे 1954, जनता साप्ताहिक, पृष्ठ क्रमांक 3. आणि त्या लेखामध्ये मोठा लेख आहे, त्या लेखामध्ये टायटल असं आहे त्या लेखाचं की भंडारा पोटनिवडणुकीवर ओझरती नजर. आणि त्यामध्ये मग काही हे दिलेलं आहे की प्रचाराचा नारळ फुटला, त्यानंतर दादासाहेब गायकवाडांचं त्यांनी म्हटलं की दादासाहेबांचा तुफानी दौरा, त्यानंतर तारखा बदलल्या, त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना निरनिराळ्या पक्षांचा पाठिंबा. तर त्याच्यामध्ये हे जे खाली सब टायटल आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना निरनिराळ्या पक्षांचा पाठिंबा, तर त्यामध्ये अशी माहिती आलेली आहे की मध्य प्रदेश जनसंघाचे सरचिटणीस श्री दत्तोपंत ठेंगडी यांनी एक जाहीर पत्रक काढून जनसंघाचा पाठिंबा पूजनीय बाबासाहेब आंबेडकर यांना असल्याचे जाहीर केले.
त्याचप्रमाणे स्वतः श्री दत्तोपंत ठेंगडी व जनसंघीय कार्यकर्ते भंडारा मतदान विभागात ठिकठिकाणी सभा घेऊन आपल्या पक्षातील त्याचप्रमाणे हिंदू मतदारांनी डॉक्टर बाबासाहेबांना आपली अमूल्य मते द्यावी व त्यांना निवडून आणावे असा प्रचार करीत आहे. म्हणजे बघा, अतिशय स्पष्टपणे जनतामध्ये जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वृत्तपत्र आहे त्यामध्ये ही माहिती आलेली आहे. तर मला असं म्हणायचं आहे की हे दत्तोपंत ठेंगडी कोण होते? तर दत्तोपंत ठेंगडींनी एक पुस्तक लिहिलं आहे की सामाजिक क्रांतीची वाटचाल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर हे इतकं मोठं पुस्तक आहे आणि याच्यामध्ये तर त्यांनी बाबासाहेबांच्या सोबतच्या अनेक आठवणी दिलेल्या आहेत की बाबासाहेबांच्या सोबत त्यांचा अनेकदा संवाद झालेला आहे, त्यांच्यासोबत काम त्यांनी केलेलं आहे. परंतु मी त्यातला संदर्भ आज सांगत नाही, मी जनताचा संदर्भ सांगतो, हे लक्षात घ्या. आणि दत्तोपंत ठेंगडी कोण होते? तर हे संघाचे ज्येष्ठ प्रचारक होते. 60 वर्ष त्यापेक्षा अधिक काळ त्यांनी संघाचे प्रचारक राहिले. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद, भारतीय मजदूर संघ, भारतीय किसान संघ, स्वदेशी जागरण मंच, सामाजिक समरसता मंच अशा अनेक महत्त्वाच्या संघटनांची स्थापना या श्री दत्तोपंत ठेंगडी यांनी केलेली आहे. त्यासोबतच राज्यसभेचे 12 वर्ष खासदार हे होते. असे दत्तोपंत ठेंगडी की ज्यांनी जे संघाचे प्रचारक आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना निवडून आणण्यासाठी त्यांनी एवढे कष्ट घेतले, प्रचार केला, हे सगळा संदर्भ याच्यामध्ये आलेला आहे. आता हा सगळा संदर्भ कळला, आपल्याला माहीत झालेला आहे, तर आता काय भूमिका घ्यायची? तर मला असं म्हणायचं आहे की आणि हे 1954चं हे लक्षात घ्या, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 1956ला महापरिनिर्वाण झालं, त्याच्या अगोदरचा 54चा हा संदर्भ आहे. आणि त्यामध्ये सगळे स्वयंसेवक प्रचार करतायत की बाबासाहेबांचं नेतृत्व संसदेत गेले पाहिजे यासाठी. त्यासोबतच आणखीन थोडा एक संदर्भ मला सांगावा असं वाटतो की जनतामध्ये 1940ला 29 जून 1940ला एक बातमी छापून आली. काय आली तर 21 जून 1940 रोजी डॉक्टर हेडगेवार म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक, पहिले सरसंघचालक, तर हे डॉक्टर हेडगेवारांचं निधन हे 21 जून 1940ला झालं. ते निधन झाल्यानंतर 29 जूनला जनतामध्ये ही बातमी छापून आलेली आहे. आणि या बातमीत काय म्हटलंय की त्यांच्या निधनाने नागपूरचा एक थोर आणि उत्साही हिंदू कार्यकर्ता नाहीसा झाला. अतिशय सकारात्मक अशी बातमी ही आलेली आहे. तर मला असं वाटतं की हे संदर्भ आज दोन संदर्भ मी या निमित्ताने सांगितले, असे आणखीही संदर्भ असतील कदाचित. आतापर्यंत तरी माझ्या वाचनात आढळलं नाही की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संघावर टीका केली, त्यांनी स्वतः टीका केलेली आहे, असं कुठे आढळलेलं नाही.
तर हा सगळा विचार आपण लक्षात घेऊन राष्ट्रीय स्वयंसेवक संघ एक अखिल भारतीय संघटना आहे, भारतीय संविधानाच्या नुसारच काम करत आहे, स्वातंत्र्य, समता, बंधुता या विचाराने काम करत आहे. हिंदू समाजामध्ये हिंदू संघटन आणि हिंदुत्व विचार म्हणजे हा काय काही लोकांना असं वाटतं की मनुवादी आहे, भेदभावपूर्ण आहे, तर असं नाही आहे. आपल्या समाजामध्ये हे जे काही भेदभावपूर्ण जे जातीव्यवस्था, वर्णव्यवस्था जी होती, तर याच्यावरती संघही टीका करतो, याला नाकारतो, हे गाडलं पाहिजे असं म्हणतो, सरसंघचालक म्हणतात. बाळासाहेब देवरस संघाचे तृतीय सरसंघचालक, त्यांनी भाषण केलंय की सामाजिक समता आणि हिंदू संघटन या विषयामध्ये, तर त्याच्यामध्ये अतिशय प्रखर भूमिका त्यांनी सामाजिक विषयामध्ये घेतलेली आहे. आणि रोटी बेटी व्यवहार सुद्धा झाले पाहिजे असंही ते म्हणतात त्याच्यामध्ये. त्यानंतर अस्पृश्यता वाईट नसेल तर जगात काहीच वाईट नाही अशा पद्धतीचं वक्तव्य त्यामध्ये ते करतायत. तर हा विचार आपण समजून घेणार आहे की नाही? मला असं वाटतं की हा विचार आपण समजून घ्यावा. आपण समाज म्हणून किंवा कोणी द्वेष या ठिकाणी नाही, तर बंधुभावाची भावना ही आहे, आपलेपणाची भावना आहे आणि यातून आपण खरं तर काम केलं पाहिजे, पुढं गेलं पाहिजे. आज इतिहासातले इतके संदर्भ आपल्याला मिळतात. वर्तमानामध्ये आपण आज जगत असताना एकमेकाचा किती द्वेष करायचा की आपलेपणाने एकत्र येऊन संवाद साधायचा, हे आपण ठरवलं पाहिजे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही विचार दिले लोकशाहीचे, संविधानाचे, तर त्याचं आपण जागरण केलं पाहिजे, ते पसरवलं पाहिजे. आणि मला असं वाटतं की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ त्याच विषयावर काम करतो आणि त्यामुळे हे संदर्भ फार महत्त्वाचे आहेत. त्यांनी शाखेत जाणं असेल किंवा त्यांचा प्रचार संघाने करणं असेल, तर हे संदर्भ मला असं वाटतं आतापर्यंत हा जो काही भंडाऱ्याचा संदर्भ आहे दत्तोपंत ठेंगडींचा, हा अजूनपर्यंत पुढे आलेला नव्हता. माझ्या अभ्यासामध्ये मला तो सापडला आणि तो आज आपल्यासमोर आलेला आहे. तर मला असं वाटतं की सर्वांनी याचा विचार करावा, अभ्यास करावा आणि आपल्या भूमिका, योग्य भूमिका घ्याव्या असं मला वाटतं. धन्यवाद.